हॅलो, हम्म, कशी आहेस तू? मी मी आहे सडपातळ.
ही असं काय सांगते?
काय तुम्ही सगळं काम तिच्याकडूनच करून घेता?
मी मम्मीच्या मदतीला दुसरी एक मम्मी आणतो.
बरं आहे तुझं, तू बैलाकडून कामे करून घेतेस. माझ्याकडे दोन बैल असून काही कामाची नाही.
एक बैल, दोन बैल, काहीच उपयोग नाही तुमचा, रिकाम टेकडे.
नशीबवान आहेस तू, काळजी घे हा, बाय.
काय झालं का आमच्या इज्जतीच पोस्टमॉर्टम करून?
पोस्टमॉर्टम करायला डेड बॉडी की काय? नेमकं झालं काय?
नेमकं झालं काय? तू तुझ्या मैत्रिणीशी बोलताना असं सांगितलं, माझ्या इथं दोन बैल आहेत आणि त्याचा काहीच उपयोग नाही.
हो, खरंच आहे ते.
अपमान, घोर अपमान.
घोर अपमान कुणाचा?
बैलांचा, म्हणजे या दोघांचा.
अगं, ह्या बैलाबद्दल नाही बोलले, म्हणजेच या दोघांबद्दल नाही, त्या दोघांबद्दल बोलले.
अरे बैलांनो, मम्मी तुमच्याबद्दल नाही म्हटली तर कोणत्या बैलांबद्दल म्हटली?
ह्या दोन बैलाबद्दल बोलले होते मी फोनवर. बघा बैलांनो.
<laughs> No, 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 no. <laughs>
म्हणून ऐकून विश्वास नाही ठेवायचा मंडळी, पाहून खात्री करून घ्यायची.
हो खरंय. हो हो, खरं खरंय. हो हो, खरं.